हा संजय काळे एक रुपया माझ्या शेतकऱ्यांचा प्याला असेल, कर्जात कशात त्याला त्रास दिला असेल, एक रुपया माझ्या मार्केट कमिटीचा शेतकऱ्यांना बुडवला असेल, मी आज सगळं राजकारण सोडून द्यायला तयार आहे, सगळं सगळं सोडून द्यायला तयार आहे आणि शंकराची पिंडी वाट ठेवायला तयार आहे. माझ्याकडे कशासाठी आले होते? नांदगावच्या फ्लॅटवर तिघ जण, चला घ्या देवळात म्हणावं शपथ, देवावर हात ठेवा, मी ठेवतो, वाटलो म्हणा राख होईल सगळी म्हणावं पार मी घेतो, पार राख होईल मी घेतो, जाहीर घेतो, माझ्या मुलाची घेतो, तुम्ही घ्या. आज सोमवार आहे, तुम्ही तिघच कशासाठी आलते? आता को चिंटू का काय नाव त्याचं, ते काय आता हे बोलतील काय ते म्हणले काय तुम्ही किती पतसंस्थेचं काय केलं, किती लाखांनी केली, मला काय जायचं नाही, काय बोलावं, केम्ब्रिजचं काय संबंध, अरे केम्ब्रिज माहिती आहे का तुला, जरा बघा, कायमचं नाही त्याला पळून पळून जाणारच नाही, काय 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 बोलावं. आणि पैसे लावले संजय काळेच्या अकाउंटला आहे का पैसे, ते बघा त्या कोठारीच्या अकाउंटला झाले का नाही जावा, वाईट आहे, इथं ब्लॅकचं चालतं का काय संस्थेत? परंतु संजय काळे पण एवढा आणि माझे संचालक सुद्धा काय आम्ही काय शिपूट घातलेलं नाही, गप्प बसतो, त्याचा गैरसमज व्हायला लागला, कोणी समजत असेल दादागिरीच्या भाषेत बोलत असेल, माझ्या जाहीर आव्हान आहे ते बाकीचं जे आहे ते बेकायदेशीर केलं किंवा जे अपमान मार्केट कमिटीचा बदनामी, माझी बदनामी, संचालकाची बदनामी, त्याच्यावर मी कायदेशीर केल्याशिवाय राहणार नाही. एक माझ्या शिवाजीराव काळेंच्या प्रतिमेला स्मरून सांगतो, आज सोमवारी शंकराला स्मरून सांगतो की मी बेकायदेशीर काम केलेलं नाही. माझ्या वडिलांची शपथ घेऊन सांगतो, साला तुळशीराम शेठ पण होते, सीताराम शेठ होते, एक पैसे संजय काळेंनी खाली नाही. एवढा नारायक नाही रे मी, दहा लाख पंधरा लाख द्यायला तयार आहे पुतळ्याची, एवढा हलकट नाही मी. अरे ज्यांनी जमीन या विधवा बायांच्या जमिनी लुबाडून घेतल्या, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही, ज्यांना पैसे नाही दिले, खरेदी कधी केली त्यांनी बोलाव, माहिती ते तिला हुशार, तिला माहित नाही काय, बिचारी पाहत नाही काय नाही, आजारी आहे, आली त्यांना लगेच सामील झाली, तिला माझी विनंती आहे, हुशार आहे फार. मी राहुल साहेबांना कागदपत्र दिली, सगळ्यांना दिली, ते पाहिलं तर याला याला हुसकून लावेल आणि शरदादा हुसकून लावेल. गेंडे का लेंडे काय नाव त्याचं, लेंडे. अरे बाबा ते बोला म्हणून म्हणतोय, मला काय जायचं नाही. सोसायटीचं, पिंपळवंडी सोसायटीचं धान्य औषधाचं दुकान होतं, ते धान्य औषधाचं दुकान स्वतःच्या मुलाचं धान्य औषधाचं दुकान टाकलं होते, बंद केलं. संजय काळेंनी, माझ्या संचालकांनी स्वतःसाठी जमीन खरेदी केली नाही. आज आपण जाय पुणे जिल्ह्यात मार्केट पाहिली, स्वनिधीतून केली. माझ्या काळात आज मी सहकार महर्षी दादासाहेब काळे, वल्लभ शेठ बेनके साहेब, निवृत्ती शेठ शेरकर यांना अभिवादन करतो, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतो. आज ही मार्केट आपण वाढवली. पूर्वी आपले जुने संचालक आहे माधुशेठ बाळासाहेब डायरेक्टर होते, पांडुशेठ आहेत, सगळे आहेत. इतर मार्केट कमिटी बघा, मला काय त्या बोलायचं नाही, तुषार हे ते आणि पै पै करून आपण पैसे वाचवले, पैसे वाढवले. आज ही मार्केट कमिटी जुन्नर तालुक्याची राहिली नाही, स्वनिधीतून केलेलं आहे. शासनाच्या परवानगी आल्यानंतर सुद्धा थांबलो आणि आता खरेदी खत केलं. आपण खरेदी खत करायला घाई केली नाही आणि खरेदी खत केल्यानंतर आकांतांडो करायला इकडंच काय केलं मला कळलं, नाणगावला जुन्नरलाच काय केलं आणि जुन्नरला केलं. अहो तिथं मार्केट कमिटीचं मुख्य ऑफिस आहे, कॅशियर तिथे आहे, चेकबुक तिथे आहेत, मुख्य कार्यालय जुन्नर आहे. तिथे केलं, इथे खरेदी खत केलं ना. डीडीआर साहेबांनी शिक्कामोर्तब केले.
चौकशी अहवाल आलाय, महाराष्ट्राच्या पर्यंत संचालकांनी केले. आणि मला तर असं म्हणायचं, मी म्हणेल मला काय टीका नाही करायची, मला कीव येते की जे जुन्नर तालुक्यात झालं नाही, परंतु संजय काळे पण एवढा आणि माझे संचालक सुद्धा काय आम्ही काय शिपूट घातलेलं नाही, गप्प बसतो, त्याचा गैरसमज व्हायला लागला. कोणी समजत असेल, दादागिरीच्या भाषेत बोलत असेल, माझ्या जाहीर आव्हान ते बाकीचं जे आहे ते बेकायदेशीर केलं किंवा जे अपमान मार्केट कमिटीचा बदनामी, माझी बदनामी, संचालकाची बदनामी, त्याच्यावर मी कायदेशीर केल्याशिवाय राहणार नाही. ते बोलणारे पण हे बोलतो मी या बाबतीत नम्रपणे सांगतो आणि आपल्या सही शिक्क्याच्या नाकला देतो. आज इथं मी तुम्हाला सांगतो, मला शरददादा सोनवणे हे तालुक्याचे आमदार आहेत, ते एका पक्षाचे आमदार नाही, कोण आमचा विरोधी संचालक आहे एका त्याच्या पक्षाचे नाहीत, ते माझे आमदार आहेत, माझ्या संचालकाचे आमदार आहेत, जुन्नर तालुक्याचे आमदार आहेत. आणि मी पंचवीस वर्ष राजकारण माधुशेट करतो, मी प्रत्येकाचा प्रोटोकॉल ठेवलेला आहे. मी माझ्या पंचवीस वर्षाच्या काळात कुणी सांगावं की मी वैयक्तिक कोणाही नेत्याविरुद्ध कोणत्याही पक्षाच्या ना मागे ना पुढे जाहीर बोललेलं नाही. मी पण सभापती, मी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आदरणीय अजितदादा पवार साहेबांबरोबर काम करतो. मार्केट कमिटी तुमच्या आशीर्वादानं मी पंचवीस बावीस वर्ष काम करतो. सहकार महर्षी दादासाहेब काळेंनी मार्केट कमिटी केली म्हणून भावनिक नातं आहे. जसं सचिन दादाचं आहे, निवृत्ती शेठ सरकारने स्थापन केलं, जसं वल्लभ शेठ त्यांचं योगदान ही भाव हे आहे, त्याचा गैरफायदा कोणी घेऊन येऊ का? संजय काळे गप्प बसतो, केम्ब्रिज कोण काय काय बोलायला लागलं, काय काय बोलायला लागलं. मला आता युट्यूबला कळलं की मला कोणी टाकलं की आज सत्यशील आपलं शरददादा म्हणाले सोनवणे आमदार, मला टीका नाही करायची, ते माझे मित्र आहेत, तालुक्याचे आमदार आहेत, पक्षाचे नाही ते. आज पक्ष तिथं विधानसभेत गेलो व्हीपच्या वेळी, त्यांना यांनी गैरसमज माझ्या सन्माननीय तक्रारदार संचालकांनी काहीतरी सांगितलं असेल, त्यांनी टाकलं की अजितदादा पण असं पाठिंबा देणार नाही, नाही नाही. मी त्यांना सांगू इच्छितो की दादा, तुम्ही संतोष चव्हाणचे किंवा एकनाथ शिंदे गटाचे मनसेचे आमदार नाही, तुम्ही संजय काळेचे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या जनतेचे आमदार आहेत. तुम्ही ज्यावेळी तुम्हाला तुमच्या पक्षाच्या आमदार एका संचालकांनी सांगितलं, मी आदरणीय अजयपुढे सुद्धा सांगितलं होतं की दादांनी विचारलं जेव्हा कोर्टाच्या उद्घाटनाला आले तर कोणाचं करतात संजयराव काय काय त्रास नाही, म्हणलं हे शरददादाचे पक्षाचे काय करतात, ते म्हणजे शरदराव म्हटले, दादा सोनवणे म्हटले अहो संजयराव तुम्ही मला सांगितलं नाही, नाही म्हटलं ठीक, हे दादांपुढे झालेलं आहे की म्हटलं त्यांचा जेव्हा त्यांनी काय सांगितलं तुम्हाला सांगितलं असेल तेव्हा तुम्ही म्हणाल तर संजयराव त्यांना म्हणायला पाहिजे होतं की मी आल्यावर बघेल, आणि सभापती संचालक मंडळ इकडे मी दाखवेल तुम्हाला आमदार म्हणून, पक्षाचं नाही तुम्ही माझे आहेत, हे त्यांनी करायला पाहिजे होतं. तसं न करता केवळ तुमच्या पक्षाचा कोण आहे संचालक आहे मार्केट कमिटीचा की ज्याला आमच्याबद्दल काय त्यांनी प्रिव्हियस पॉईंट काय जे आहे मी प्रेमाने सगळं वागलो, त्याच्यावर तुम्ही कॉमेंट केली की दादा सुद्धा पाठीशी घालणार नाही. मी सभागृहाला तुम्हाला सांगू इच्छितो की आदरणीय अजितदादा पवार त्यांच्याबरोबर मी काम करतो, मी मार्केट कमिटी देखील तुम्ही सांगितलं पाहिजे. काही जण म्हणतो माझी पोतीभर कागद तुम्हाला माहिती आहे, ढीगभर कागद आहेत, कपाटभर कागद आहेत, असं करू, संजय काळेला तुरुंगात घालू, कुठं काय करू, कसं करू. एक माझ्या शिवाजीराव काळेंच्या प्रतिमेला स्मरून सांगतो, आज सोमवारी शंकराला स्मरून सांगतो की मी बेकायदेशीर काम केलेलं नाही, यामध्ये सुद्धा बेकायदेशीर केलेलं नाही. एक जण तर म्हटला पुतळ्यात पैसे घाले, मी शंकराची महादेवाची शपथ घेऊन सांगतो, एवढा संजय काळे नालायक नाही, नीच नाही. तू तर पुतळ्याला विरोध केला होता, ते तिथं वेगळं दाखवतो, इथं तिथं देशमुख साहेब काय सगळं आहे. अहो, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया, देशाचं सर्वोच्च न्यायालय, हायकोर्ट मुंबई सर्वोच्च महाराष्ट्रातलं, यांनी दोन दोन वेळा रघुनाथ आबाजी लेंडे, मला नावं घ्यायचं नव्हतं, हे त्यांचं मूर्ख, मला काय बोलतात, मला त्याचं खालच्या पातळीला किती जावं, चाळीस लाख त्रेपन्न लाखाचा मुरमाचा अपराधापर चाळीस लाख रुपये त्यांच्या खात्यावर, मुलाच्या याच्या खात्यावर आहेत आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा कुठे, गुन्हा रजिस्टर नंबर, गुन्हा रजिस्टर नंबर कुठे, हा एफ आय आर नंबर तीनशे सात दोन हजार सतराची केस दाखल शासनाने केली, संजय काळेंनी नाही, संचालकांनी नाही. आणि डीडीआरने अपात्र ठरवली. सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया यांनी दोनदा अपात्र ठरवली, महाराष्ट्राच्या हायकोर्टाने अपात्र, त्याचे पण निकालपत्र देतो. आणि त्याच्यात काय काय म्हणले की तुम्ही अफरातफर केली, पन्नास लाख रुपयाची डायरेक्ट त्यांच्या खात्यावर आहेत, त्यांनी त्याचे एक्सप्रेशन काय करू द्या, मुलाच्या खात्यावर मार्केट कमिटीचे पैसे आहेत. माझ्या वडिलांची शपथ घेऊन सांगतो, साला तुळशीराम शेठ पण होते, सीताराम शेठ होते, एक पैसे संजय काळेंनी खाल्ले नाही. एवढा नारायक नाही रे मी, दहा लाख पंधरा लाख द्यायला तयार आहे पुतळ्याची, एवढा हलकट नाही मी. अरे ज्यांनी जमीन या विधवा बायांच्या जमिनी लुबाडून घेतल्या, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही, ज्यांना पैसे नाही दिले, खरेदी कधी केली त्यांनी बोलाव. ज्याला सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया, ज्यांनी हायकोर्ट महाराष्ट्रातलं दोनदा दोनदा तीनदा तीनदा ठर दोषी ठरवलं, संजय काळे नाही हो, त्यांनी बोलाव, त्यांनी मोरक्या व्हावं. आणि ते म्हणले, मला कोणतरी म्हणलं, म्हणले तुरुंगात मी जाईन नाही तर संजय काळेला, अरे आता कर ना बाबा, काय कागदपत्र बाहेर काढ, सगळी काढून झाली, तुरुंगात गेल्यावर कशाला? मला बोलायचं नाही, मी आजपर्यंत बोललो नाही, माझ्याकडे लोक अनेक आली, मी आजपर्यंत कधी वाईट बोललो नाही. तर शरद दादाला सांगणं मी तुमचा आहे, सगळं कागदपत्र हा ते राहिलं. ह्या निमित्ताने ज्यावेळी रमेश अप्पा थोरात यांचा मागच्या पंधरा दिवसापूर्वी, तीन आठवड्यापूर्वी प्रवेश होता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात, तेव्हा महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सुरेश अण्णा गोले, आमचे पुणे जिल्हा बँकेचे संचालक बालचंद जगताप, भरणे मामा पण होते, यांच्याबरोबर मी तिथे गेलो दौंडला आणि परवानगी असताना की हे असं चाललंय म्हटलं बरोबर नाही. आणि आशाताई सुद्धा ती माझी भगिनी हुशार आहे, खरं माहिती ते तिला हुशार आहे, तिला माहित नाही काही, बिचारी पाहत नाही काय नाही, आजारी आहे, आली त्यांना लगेच सामील झाली, तिला माझी विनंती आहे, हुशार आहे फार. मी राहुल साहेबांना कागदपत्र दिली, सगळ्यांना दिली, ते पाहिलं ते याला याला हुसकून लावेल आणि शरददादा हुसकून लावेल. तर आदरणीय अजित पवार साहेबांना पत्र दिलं मी, इनवर्ड आउटवर्ड आहे की दादा असं असं झालं तर तक्रार अर्ज झाले, तिकडे ते सहकार्य होण्याची विनंती आहे. दादांनी सुद्धा राहुल साहेबांना सांगितलं, पणन संचालकाला सांगितलं आहे आणि तो खरेदी खत झालेला आहे, एकही बेकायदेशीर नाही. अरे काय बोलता, ते आबरू नुकसानीचं करणारच मी, काय बोलता, संस्थेची बदनामी करता तुम्ही, माहितीचे ताई तुम्ही हुशार आहे, मला मी नाही टीका करणार, पण जर तुम्ही आज संवाद ऐकून काय केलं ते सगळं आता नाही सोडणार. एवढं आमचे सगळे संचालक तुम्ही संस्थेची बदनामी करताना आमची इथपर्यंत हे सगळं आहे, कुणी करावं, काय केलं, कुठं केलं, काय काय सगळं तिकडं गैरसमज पसराव, हे सगळं सही शिकायच्या नाकला देतो तुम्हाला आणि प्रोसिडिंग करता येतं का व्हायरल?
संजय काळेंनी यांनी खरेदी खत निविदा न द्या केलंय का? महाराष्ट्र पन्नास संचालकांची परवानगी नसताना केलंय का? किमती बघून जमीन बघा. आणि पणन संचालक आणि आज जयकुमार रावळ साहेब भाजपचे आहेत, मी तर माहितीच आहे, मी दादाबरोबर काम करतो, हे दादांना सांगितलेलं आहे मी. शरद दादाला माहित नाही, ते म्हणले की संजय काळेंना, अरे मला दादा त्यांच्याबरोबर काम करतो मी, बेकायदेशीर केलंच नाही, भविष्यात करणार नाही, हा भविष्यात करणार नाही. आणि परत अजून एक सांगतो, हाईट आहे की जे म्हणतात ना कोण गेंडे का लेंडे, काय नाव त्याचं, लेंडे, की असं करीन तसं करीन मोरक्यान सगळं ते आठवण करून द्यायला लागतं, विसरतं सगळं. यांचं पुणे जिल्हा बँकेला विरोध केला, आम्ही असं करू, भरणे मामांच्या याला स्थलांतराला विरोध केला, ते म्हणले डिव्हिडंड कमी होईल. पहिल्या असं आमचं धोरण आहे, वल्लभशेठ बेनके साहेबांची जागा होती नांदगावला, पहिल्या मजल्यावर आपण नांदगावला ग्राउंड फ्लोअरला घेतली, ते बिचाऱ्यांनी विरोध केला नाही आमदार असताना देखील. धोरणे जिल्ह्यात धोरणे मी त्या भूमिकेतून घेतली, माझं काय वैयक्तिक कधी बोललो नाही. तिथं निषेधाच्या घोषणा केल्या, मंत्र्याबरोबर घोषणा केल्या, विरुद्ध आहे. आणि लोकांनी निषेध असा लावला की म्हणले आता डिव्हिडंड कमी होईल, जागा गेल्यामुळे, बँक जागा गेल्यामुळं उत्पन्न कमी होईल, म्हणून संजय काळेचा निषेध. आणि अरे बाबा ते बोला म्हणून म्हणतोय मला काय जायचं नाही. सोसायटीचं, पिंपळवंडी सोसायटीचं धान्य औषधाचं दुकान होतं, ते धान्य औषधाचं दुकान स्वतःच्या मुलाचं धान्य औषधाचं दुकान टाकलं ते बंद केलं. आणि कुकडी कॅनलमध्ये आता ते मोजणीला विरोध केला, तिथं बंगला बांधलाय. कुठं काय केलं मला त्याचं नाही बघायचं, मला चांगली कामं करायची वेळ नाही. पण हे आता बोलणं भाग आलं. भरणे मामाने तिथं विरोध केला, स्वतःच हे केलं, स्वतःचा डिव्हिडंड खताचं औषध दुकान बंद केलं आणि हे सगळं केलं. आणि काय बोलताय. आणि शरददादाला सांगतो की मी दादांच्या कानावर घातले, तुम्ही सगळे तालुक्याचे आमदार आहेत. परत शरददादाला मला जाहीर आहे या निमित्ताने बोलायचं, मी आजपर्यंत बोललो नाही. शरददादांची क्लिप व्हायरल झाली, आमदार, मी त्यांना भेटायला गेलो की संजय काळे मनमानी करतात आणि माझं बेला गोडाऊनचं असतील कोणी संचालक आमचे बेल्याचे, मला वाटतं लवशेट आहेत, अजून दुसरे आहेत, लवशेट आहे आणि अजून आहेत दुसरे आहेत, की माझं नाव नाही टाकलं प्रोटोकॉल. मी जाहीर सांगतो लवशेट आहेत, अजून आपण आपल्याला पण सांगतो, खात्री करावी, मी प्रोटोकॉल पाळणार आहे. मला सगळ्या नेत्यांबद्दल रिस्पेक्ट आहे, पण आशाताई असो, शरददादा असो, सतीलदादा, अतुल शेठ, मी तुम्ही साक्षीला आहेत. मी कधीच विधानसभा लोकसभा असो, अमोल कोल्हे आहेत, मला त्याचा अभिमान आहे, प्रत्येक वेळी फोटो टाकतो, सगळ्यांचे टाकतो. आणि तालुक्याचे आमदार आहेत, त्यांचा कधी मी केला नाही प्रोटोकॉल, मी तोडणार नाही, तोडणार पण नाही. माझ्याकडे जेव्हा गोडाऊन पुणे जिल्हा बँकेचा संचालक म्हणून ते म्हणाले तुमच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम करायचा आहे, बेल्या सोसायटीचे सगळे आले, अशोक शेठ गुंजाळ चेअरमन, लवशेठ नव्हते, नंतर दुसरे दोन चार संचालक अं, जयवंत घोडके सेक्रेटरी आले आणि विनायक शेठ तांबे त्या वेळात योगायोगाने हजर होते. त्यांनी मला पत्रिका दाखवली, असं असं मी म्हटलं महाराष्ट्राचे सहकार आयुक्त येत आहेत, खिलारी साहेब, तर तुम्ही तालुक्याच्या आमदाराचं नाव टाकलं पाहिजे, माझ्या आमदाराचं नाव टाकलं पाहिजे. हे संजय काळे बोललाय. मी नाव लिहून दिलं, म्हणलं बाकी पण टाका, माझं काही म्हणणं नाही, सगळ्या पक्षाचे नाही त्यांचं टाका. नाही नाही म्हणलं आमचं मिटिंगमध्ये ठरलंय आणि आम्ही अजिबात नाही चालणार. तिथं वाद घातला, भांडण केलं जयवंत घोडके यांनी आणि अशोक गुंजाळ काही बोलले नाही आणि त्यांचं केलं आणि ते म्हणे संजय काळे मनमानी करायला लागला आमचं नाव. मग त्यांनी डीडीआर साहेबांना फोन केला. डीडीआर साहेबांना मी कामाला गेलो, त्यांनी फोन केला, म्हणजे प्रोटोकॉल कसा पाळत नाही तुम्ही. मग ते म्हटले साहेब हा सोसायटीचा कार्यक्रम आहे, हा शासकीय कार्यक्रम नाही, प्रोटोकॉल नाही. परंतु ते काय मला घेणं नाही. संजय काळेंनी सांगितलं होतं शरददादाचं नाव आमदार म्हणून टाका, अतुल शेठचं नाव टाका. अगदी शंकराची शपथ घेऊन सांगतो, त्या लोकांना विचारणार लवशेठ तिथं तुम्ही माहिती घ्या, लवशेठ आहेत माहिती घ्या. मी हे केलं नाही, तुम्ही एकटे पळू नका, तुम्ही सगळ्या संस्थांचे आज तुम्हाला अधिकार आहे प्रेमाने, गैरसमजाला पाठीशी घालू नका. आज तुम्हाला मी सहकारात काम करतो. माऊल माधू शेठ, आपण सर्व मंडळी आहात, कवडे साहेब आहेत माझे, तुम्ही सर्व सहकारी आहात. एखाद्या सोसायटीच्या चेअरमनने, एखाद्या सोसायटीच्या सेक्रेटरीने जर माझ्या शेतकऱ्यांच्या हिताविरुद्ध काम केलं, मग तो अमरापूरचा असला, काळे घराण्यातला असला, नातेवाईक असला तरी त्याला मी पाठीशी घातलं नाही. तसं शरददादांनी करावं. तुम्ही तालुक्याचे आमदार आहे, आम्ही तुमचे आहोत. कोणी तुम्हाला म्हटलं तर लगेच तिथून बाईट देऊन अमेरिकेला. आणि त्याच्यात अजून कळलं मला, ते अमेरिकेला म्हणले होते, कळलं मला ते ते कॅनडाला गेले. ते म्हणले सगळे पैसे घेऊन संजय काळे निघाले, पळाले, म्हटले पळून जाणार आहे अमेरिकेला. आता काय म्हणावं, माझी मुलगी बाबा सुदैवाने चांगली शिकली रे, इथं काय नाही, ती कॅलिफोर्नियात आहे ती. सहा महिन्यापूर्वीचं तिकीट काढले मी, किती, आणि तिथं घर घेतलंय, तिच्या कष्टाने घेतलंय, कळलं का नाही? त्यासाठी संजय काळे चाललाय, कायमचं नाही चाललं, पळून पळून जाणारच नाही. काय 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 बोलावं. आणि पैसे लावले संजय काळेच्या अकाउंटला आहे का पैसे? ते बघा त्या कोठारीच्या अकाउंटला झाले का नाही जावा. वाईट आहे, इथं ब्लॅकचं चालतं का काय संस्थेत? एक तरी अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख राजेंद्र कोठारी, आनंद कोठारी यांच्या खात्यावर जमा आहेत. पळून चालला. अरे बाप रे, म्हटलं काय चाललंय बाप. माझ्याकडे कोण म्हटले बाई कामाला आहे त्याचे पगार. अरे बाबा सभापती आहे मी, माझ्याकडे शिपाई पण आहेत. त्या काय समजा दोन भांड्याला बाय येतात, शिपाई माझ्याकडे चहा देतात. तुम्ही माहिती आहे त्यावेळी तर शिवाजीराव बुट्टे होते, ते टेलिफोनचं बिल पण देता येतात येतात ना. तिथं म्हणले यांच्याकडे ते पगार कशाला? अरे संजय काळे आहे माझ्या वडिलांनी निदान मी वकील आहे, दुसरा सल्ला दिला तर मला पैसे त्याच्यापेक्षा जास्त मिळतात. काय हे असं कळलं मला. ती कुठं प्रश्न विचारले त्यांनी. एक जण म्हणलं केम्ब्रिज रिटर्न ते मार्केट कमिटीचं नुकसान करायला लागले. अरे काय नुकसान केलं? पन्नास कोटी रुपयाची जागा आहे ती मी घेतली. तुषार शेठ आहेत उतूरला चौकात ग्रामपंचायत समोरची जागा मी आदरणीय अजितदादा पवार साहेब, वल्लभ शेठ बेनके आमदार होते मला वाटतं त्या काळात, त्यांच्या मदतीने मी अक्वायर केली, अवॉर्ड केलं मुस्लिम समाजाची माझ्या. ती किती कोटीची आहे? ही पन्नास कोटी रुपयाची जागा आहे. ही जागा आता घ्यायला जा मला दाखवा तुम्ही बघा किती रुपयाची आहे आणि का करतोय. एक वर्षाच्या आत ते पैसे वसूल झाल्याशिवाय राहणार नाही. तुषार शेठ पण होते एक वर्षाच्या आत. आणि सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांनी आज मावती शेठ होते, हे होते, पांडू शेठ होते, आळेफाटा, बेला, ओतूर, नाणगाव, जुन्नरला जागा घेतल्या म्हणून आज आपली मार्केट एक नंबरला आहे.
जागा नसेल मार्केट कमिटीचा विकास आता असं झाले, निधी आहे, शेतकरी येतात, व्यापारी येतात देशभरातून, महाराष्ट्रातून, पण जागा नाही. आणि म्हणून जागेची निकड त्याचं सगळं आहे. तुमची बारा लाखाची घेतली नाही, खाड्या घेतली नाही, यांचं दुःख होतं. म्हणले आता काय बोललो, अजून कोण म्हणलं केम्ब्रिज काय बोललं काय माहिती ते, आता को चिंटू का काय नाव त्याचं, ते काय आता हे बोलतील काय ते म्हणले काय तुम्ही किती पतसंस्थेचं काय केलं, किती लाखांनी केली, मला काय जायचं नाही, काय बोलावं, केम्ब्रिजचं काय समज, अरे केम्ब्रिज माहिती आहे का तुला, जरा बघा, काय जरूर नाही मला केम्ब्रिज काय केलं, फसवायला तोटा तोटा केलाय तुम्ही काय केलं पण त्याचं मला काय त्याच्यात जायचं चांगलं सांगायला आपल्याला वेळ नाही. इकडं आणि तुम्हाला जे मागाशी म्हटलं जागा, येडगावचं त्यांनी एक सांगितलं जागा आहे. आता जागा आपण स्पेसिफिक काय सांगितली, अष्टविनायक रोड याला लागून, पुन्हा नाशिक हायवे लागून इथं. आता तुम्ही तालुक्यातली मंडळी आहात, येडगावला सुद्धा आहे, आहे ना गायरान जागा, पण आपल्या टोमॅटो मार्केटसाठी, आपल्या कोल्ड स्टोरेजसाठी, आपल्या प्रोसेसिंग युनिटसाठी, आपल्या कांदा मार्केटसाठी योग्य नाही. तिथं कुकडी व्हॅली जवळ, अहो तिथं असली तरी योग्य आहे का ती? आम्ही स्पष्टपणे नमूद याच्यात नमूद केले. परत सगळ्यात आश्चर्याची गोष्ट सांगतो की त्यांनी आता काहीतरी माझ्या सहकारी मित्रांनी त्यांना दिलं जागा, तक्रार तर म्हटलं होतं, त्यांना दिलं की आम्हाला जागा द्या म्हणून, मग ते म्हणले आम्ही विचार करू. मला अजय नेरकर जे विद्यमान उपसरपंच आहेत येडगावचे त्यांना विचारा, त्यांनी सांगितलं साहेब आम्ही अजिबात जागा द्यायला तयार नाही म्हणून. आणि मी अतुल शेट्टीच्या कानावर घातलं, ते म्हणाले की किती गुंठे एकर मला माहित नाही, त्यांनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी जागा, क्रीडा संकुलासाठी जागा त्यांनी अजितदादांना सांगितलं की आम्ही द्यायला तयार आहे, येडगावला जागा आहे. अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्यांनी पंधरा कोटी रुपये तरी टाकले, निधी मंजूर केलाय, पण ते लोक जागा द्यायला तयार, हिवऱ्याची लोक सुद्धा जागा द्यायला तयार नाही. आता आंबे हातवीजला जागा जरी फुकट मिळाली आणि इथं घ्यायला तयार नाही मी, तिथं मार्केट न्यायचं, तिथं जागा तयार नाही, त्याचं पत्र व्यवहार येईल, हिवऱ्याचा येईल, कुठे येईल, सगळा पत्रव्यवहार मी केलाय ना. मी डुंबरवाडीचा ठराव केला दहा एकरचा, ती सुद्धा अजून झाली नाही संपादित आपण याच्यासाठी. आज माझे लोक सगळी ही व्यापारी शेतकरी बाहेरचे हे घेऊन हे करतायत, माल टाकतायत. आणि संध्याकाळी काय केलं, आज संध्याकाळी कसलं मूल्यांकन काय, आता मूल्यांकन ते फाळणीवारा केलेलं नाही, फाळणीवारा नंतर होईल खरेदी कर. हो, सात बारा नोंदण फाळणीवारा कधी होतो, अगोदर होतो का नंतर? हं काम सुरू केलं नाही पंधरा तेरा एकर मध्ये, हे का केलं नाही, सगळं त्याचे प्रस्ताव आहेत, त्याच्यात मी शॉर्ट म्हणत नाही. चढ्या बाजार भावाने, आता तिथं बाजार भाव तुम्हाला म्हटलं, आज मितीस रेडी रेकण्याचा दर दोन लाख एक हजार, तुम्हाला ॲक्विशन करता येत नाही चार पट, पाच पट, सहा पट, सात पट, पण कमीत कमी चार पट म्हणल्यावर किती, आठ लाख चार हजार.
शासकीय नुकसान भरपाईची किंमत त्या जमिनीला तिथल्या शेजारी किती मिळाली? सात लाख अकरा हजार बावीस साली, बरोबर? म्हणजे कसं झालं? परत तुम्हाला सांगतो, असं गृहीत धरा क्षणभर, हा मी हे म्हणत नाही, हे बाजूला ठेवा सात लाख अकरा हजार. ज्या निविदा आपण मागवल्या होत्या सकाळला, त्या निविदेमध्ये समजा एकाने तीस लाख, एकाने चाळीस लाख, एकाने वीस लाख असं सांगितलं असतं आणि तो एखादा दहा लाखावर कायम झाला असता, ती जरी केली असती तरी कायदेशीर ती कायदेशीर ठरला असता. एखादा कॉन्ट्रॅक्टर आला, तो म्हणला बांधकामाचं तुमच्या सोसायटीचं टेंडर द्यायचे, आणि ज्या निविदा मागवल्या त्याच्यानंतर तो आला नाही ना मी दहा टक्के बिलोनी तीस टक्के बिलोनी करायला तुमचं फायनल झालं, चालतं का? दहा लाखांनी जरी थोरवे साहेब खरेदी केली असती, निविदा दाखल करणाऱ्यांनी ते जर कायम केलं असतं तरी सुद्धा ते कायदेशीर. चढा भाव कुठं तुम्ही विचारा, रेट, रेडी रेकनाचा रेट, नुकसान भरपाईचा रेट, आणि तिथं खरेदी साडेनऊ ला दहा लाखांनी झाली, डीडीआरनी कन्फर्म केले. परत दुसरं तुम्हाला सांगायचं ते शेतकऱ्यांचं, ते माझ्या मित्राचं, इथं सुभाष डोके बसलेत, दत्ता शिंगोटे आहेत का? दत्ता शेठ शिंगोटे, अहो माझ्या शेतकऱ्यांचे पैसे यांना पुरले नाही. कोणाचे? दत्ता शिंगोटे, त्यांना विचारा तुम्ही, मी बोलत नाही. दत्ता शिंगोटे यांनी शेतकऱ्यांचे पैसे पाच सात वर्षापूर्वी थकवले होते, तेव्हा ते सभापती होते दीड वर्ष. त्या दत्ता शिंगोटेकडून यांनी सगळे पैसे जमा केले, संचालकांना कोणाला न घेता, कोणाचे दोन लाख असतील त्याला एक लाख दिले, त्याच्यावर सही घेतली दोन लाखाची. आणि तिथं मला वाटतं त्यांचं तुम्हीच घ्या, मी नाही विचारत, सुभाष डोके आहेत ठीक आहे, हे म्हणून नाही, त्यांचं विचारा. आणि माझे विरोधी संचालक हे माझ्या संचालकाला सोडून, त्यांच्या दोन संचालकाला सोडून, हा दत्ता शेठ आहे तिथं, ते बोलो त्यांना विचारा, ते माझ्याकडे कशासाठी आले होते नांदगावच्या फ्लॅटवर तिघ जण, चला घ्या देवळात म्हणावं शपथ, देवावर हात ठेवा, मी ठेवतो, वाटलो म्हणा राख होईल सगळी म्हणावं पार, मी घेतो, पार राख होईल मी घेतो, जाहीर घेतो, माझ्या मुलाची घेतो, तुम्ही घ्या. आज सोमवार आहे, तुम्ही तिघच कशासाठी आलते? मी पार तुमच्या सगळ्यांसमोर कंच्या पार भीमाशंकराच्या कोण म्हणाल त्या याच्यावर ठेवायला तयार आहे, आणि तुम्ही तिघांनी ठेवा, आणि जे कोण त्याला करतो ना त्यांनी ठेवा. एक शब्द खोटा असेल तर कशासाठी आलते, कोणत्यासाठी आले, वाटावाटी करायला आलते, काय मागणी केली आणि काय नाटकं झाली तुमची कशासाठी? विरोधी ज्यांनी तक्रार केली ते त्या कोण प्रियंकाताई आहे, तिने नंतर विरोध केला, तिला नाही म्हणत मी, तिघं आलते. सुदैवाने प्रियंकाताई आलती तिथं, तिच्या वेगळ्या कामाला ती साक्षीला आहे, प्रीतम काळे आलते, त्यांना म्हणलं बसा. कॉलेजवर एक जण आलता, तो कशाला आलता म्हणावं ठेवा, देवावर हात कशासाठी काय चाललंय. तुम्हाला मार्केटच्या माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं हित आहे, मार्केटमध्ये हित आहे का संजय काळेला त्रास द्यायचा किंवा वेठीस धरायचं काय करायचं, काय वैयक्तिक काय चाललंय. आणि अजिबात नाही, पारदर्शक आहे सगळं, स्वच्छ. एवढं असताना माझ्या सगळ्या संचालकांनी केलं, तुम्ही पण दाखवावे जागा, हे करावं, तुम्ही तर एवढं दाखवली जागा, मुद्दाम बघा महाराष्ट्राचे पण संचालक आहेत. बरं, हे सगळ्यात महत्वाचं सांगतो की पण स्थगिती नसताना, पणन संचालक महाराष्ट्र राज्यांची परवानगी असताना मी खरेदी करताना माझ्या संचालकांनी केलं नाही. तक्रार अर्जाची चौकशी होऊन दिली, चौकशी रिपोर्ट येऊन दिला, त्याच्यानंतर दोन चार महिन्यांनी खरेदी केलं. आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या कानावर घातलं. मी शरददादाकडे गेलो होतो स्वतः पत्रिका देऊन, त्यावेळी सुद्धा शरदाचं नाव टाकलंय मी कोणशिलेवर, सगळ्यांचं टाकलं, मानाने टाकलं, शरदराव लेंडेचं टाकलं, मी सगळ्यांचं, अमोल कोल्हे साहेब असतील सगळे, मी नाही केलं तर ते नव्हते भेटले नाही. त्यांना हे पण सांगायचं होतं मला, आता बोलायची वेळ आली. तालुक्यात माझा आमदार आहे ते उभं करणार आशा ते हुशार आहे. आता भाजपचे आमच्या महायुतीचे जे म्हणले होते हुशार आहे, तिला कागदपत्र बिचारीला वाचून सगळं केलं की सगळं काय एकदम मस्त, काय काळजी नाही. आणि पणन मंत्री आहेत रावळ साहेब, आणि आईंना सांगितलं अभिमान आहे की महाराष्ट्रातली एक नंबरची आज पुणे जिल्हा बँक आहे आणि बेकायदेशीर केलं नाही. आणि तुम्हाला सांगतो मी आज सोमवारी शंकराची शपथ घेऊन सांगतो, सहकार महर्षी शिवाजी काळे मार्केट स्थापन केली, माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्याला अभिमान वाटेल असं काम केलं, अजिबात बेकायदेशीर केलं नाही, खोटं केलं नाही. हे जसं आता डोक्याचं सारखं तसं म्हणलं, सोसायटीत तुम्ही इतके वर्ष आहात, माझा हा संजय काळे एक रुपया माझ्या शेतकऱ्यांचा प्याला असेल कर्जात आणि कशात त्याला त्रास दिला असेल, एक रुपया माझ्या मार्केट कमिटीचा शेतकऱ्यांना बुडवला असेल, मी आज सगळं राजकारण सोडून द्यायला तयार आहे, सगळं सगळं सोडून द्यायला तयार आहे आणि शंकराच्या पिंडी वाट ठेवायला तयार आहे. काय करता, काय बोलता? ते म्हणले संजय काळे, अरे मी ही सुखदुःखात नेहमी येतो, नुसता इलेक्शनला येत नाही, अजितदादाबरोबर काम करतो करतो त्याचं पण वर्तणूक आम्हाला आहे. शिवाजी काळ्यांची शपथ घेऊन जातो सोमवारी, आज माझ्या पिंडी वाट्यावर तयार आहे. काय करावं, किती खालच्या थराला करावं आणि हे करावं. तर त्यामुळं हे झालं, मला फार दुःख झालं. आणि म्हणून ही आता डेव्हलपमेंट करायचं हे सगळं बोलायचं हे आलं. मी सगळ्या पत्रकार बंधूला सुद्धा त्याच्या पराग शिकायचं नकला देणार आहे. जे कोणी काय करायचे वल्गना करायचे करू द्या. तिथं म्हणजे गैरसमज पसरायला लागला. मला चेअरमननी सांगितलं सलील दादा पण आज आणि भुजबळ साहेब आले त्यामुळे अतुल शेठ सगळे सांगून सुद्धा ते येणार होते, त्यांनी सांगितलं वेळ त्यांनीच दिली खरं. ते म्हणजे आखाडा आहे तिकडे लवकर घ्या एक वाजता, ठीक आहे. मी कोणाही याच्या विरुद्ध नाही. मी सभापती जसा शरददादा तालुक्याचा आमदार आहे तसं मी तालुक्याचा माझ्या शेतकऱ्यांचा आमदार आहे, सगळ्या पक्षाच्या. माझ्या डोक्यात हवा नाही. आज तुम्ही आपण सगळ्यात काम करतो आणि मी सगळं काम केलंय, तुम्हाला पण सांगतो, हे पण सांगतो, अगदी खोटं बोलायला म्हणून नाही. शंकराची पिंडी वाट ठेवायला तयार आहे आणि इकडे सगळं पार सगळं राजकारण सोडून द्यायला तयार आहे. सगळ्या चौकशाला सगळं केलं, तुम्ही असे करणार आहे, हे कोण कोण बोलणार काय काय त्यांनी बोलावं असं करावं. याचं फार दुःख झालं. आमच्या मार्केट कमिटीची बदनामी, माझ्या शेतकऱ्याची बदनामी, जुन्नर तालुक्याची बदनामी आणि आमची बदनामी थांबावी ज्या बाबतीत मी ते ते करणार आहे, हे फक्त या निमित्ताने सांगतो. आणि शेतकरी बांधवांना आपण पण सगळं तिथं बघा, त्याच्यामुळे आपलं मार्केट कमिटी अजून वाढणार आहे. तिथं करणारे प्रोसेसिंग युनिट मी करणार आहे. ते इन्शुरन्सचं बोलले, ते इन्शुरन्स पण मी प्रस्ताव दाखवला, पन्नास लाख रुपये तरतूद केली, ते पण करणार आहे मी.
प्रोसेसिंग युनिट करणार आहे, कोल्ड स्टोरेज केलंय, अजून जागा खरेदी करणार आहे, गायरान जागा पण अजून खरेदी करणार आहे. घेणार ना जेवढं आहे तेवढं सारंग शेठ आपण ना ना सगळं घेणार आपण, सगळं आपण करणार आहे. त्यामुळे सगळं करणार आहे आणि तुमच्या याला माझाला बाजारभाव मिळेल, कशा सुखसुविधा सगळं देण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या सहकार्य आपण आजपर्यंत केलं, आपण सगळ्यांनी केलं आणि ते आत्ता करणार आहे. काही वेगळं करायचं नाही, मला वाईट बोलायचं त्यांना काय द्यायचं ते बोलून फार दुःख झालं, पण हे काय चालणार नाही. आम्ही मी संजय काळेंनी शिपूट वाचलं, मी शिवाजीराव काळेचा मुलगा आहे, माझा आवाज चढतो पण मी प्रामाणिक आहे, मला बाहेर बोलायचं नाही. दादा आमचा आमदार आशाताई पण बिचारी तिला माहित नाही नीट काय नाही, एक एक सगळं करत बघतच नाही, तिला तब्येत बरी नाही म्हणून झालं, तिने पाहिलं असतं ना तिला पण दाखवेल मी, पण ते बघत नाही, जरा प्रेमापोटी होतं, जरा असं होतं, जरा जाऊ द्या. मरबळ सुद्धा आज हजर नाहीत, जनाजी मरबळ भाजपचे डायरेक्टर, ते पण भक्कमपणे आमच्या बरोबर आहेत, त्यांचा पण त्याला पाठिंबा आहे. आणि प्रीतम शेठ माझ्या महत्वाच्या कामाला आले, मी सांगतो अगोदर ते गेले, त्यांचं काम सारखं चालू असतं, त्यांना कधी कधी मिटिंगला सांगायला लागतं, उभं होते, अहो या या अहो या, ते नंतर येतात. मला काही करायचं नाही, मला टीका करायची नाही, पण हे खुला फार झालं, फार झालं, फार झालं. आणि वेगळ्या म्हणजे खालच्या पातळीला जुन्नर तालुक्यात आजपर्यंत असं झालं नाही, कोणतं कुठं चाललं कुठं काय करायचं. मी आज सांगा कोणी टीका केली नाही, मला कोणाबद्दल रोष नाही, पण माझी जनतानी सगळी हुशार सुज्ञ मंडळी आहेत आणि म्हणून त्यासाठी पत्रकार परिषद घेतली, कागदपत्र देतो. आपण सर्व उपस्थित राहायला खरं अतुल शेटला, आता वळसे पाटील आपलं छगन भुजबळ साहेब आले ते मुळे गेले, ते असते तर बरं झालं असतं. आपण सर्व पत्रकार मंडळी आला त्याबद्दल आपले धन्यवाद.